मी तुला हा ड्रेस कसा दिसतोय, बसतोय का बघ की.
बघू कसले, बघू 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 कसले. अय्यो कसला भारी आहे गो.
तुला आवडलं?
हो लय सुंदर आहे.
बसतोय का बघ की.
अय्यो मला बसतोय की अगं. कस काय गो?
काय माहित.
बया कसला भारी तुझा झगा आहे गो.
पण तुझ्या मांडगोटीतनं जातोय का बघ की.
बया जातोय की हो. मोठा आहे हो बघ, मोठा आहे.
कोण म्हणलं?
झगा ग तुझा झगा ग, वाऱ्यावर उडतो तुझा झगा ग झगा ग. भारी आहे ग तुझा ड्रेस, मला लय आवडला. काय करायचं बाई, बाया तुला सांगते जीन्स घातली तर नावच ठेवत्यात, काय घातलं शॉर्ट्स घातलं तर नावच ठेवत्यात, साडी घातली तर नावच ठेवत्यात, पुन्हा तुला सांगायचं काय जर घातलं तर नावच ठेवत्यात. म्हणून नाही ना आपल्याला आवडेल ते करायचं. काय तुला सांगायचं, लोक हसा येतात काय आपल्याला पोसा येतात का सांग बरं?
नाहीच की.
हा मग बया कसला भारी ग माझ्या पोरगीला, किती ग बाई माया, मला ड्रेस घालाय दिला. छान आहे ना? मी घातल्यावर कसं दिसेल ग?
एकदम भंग.
एकदम छान दिसेल ना? हा हाय हाय काय हाय करतीस?
हा.
तुझं तर म्हणणं आहे का मी घालावं असं? तुला वाटत नाही मला छान दिसावं?
माझं मन मला वाटतंय, पण तुझ्या मानगुटीतनं जाणार नाही तो ड्रेस.
जाणार गप, एवढी ढोली आहे मी गप.
दाखव बघू मला घालून.
काय बी बडबड नको, मग कशाला मला देतेस? नको, तुझ्यापेक्षा माझ्याकडे लय भारी भारी जग आहे ती.
दाखव.
दाखवते थांब.
दाखव दाखव.
हे बघ माझ्याकडे कसला भारी हाय झगा.
अय्यो कसला भारी आहे तुझा झगा.
मग कसा आहे बघ. झगा ग तुझा झगा ग, वाऱ्यावर उडतो तुझा झगा ग. हाय ना भारी? तुझ्यापेक्षा भारी आहे, लय भारी आहे.
तुझ्याला स्टार्स नाहीत.
स्टार्स नसू देती, नुसता फ्रॉक तुला सांगती, साधा सिंपल असा तुला सांगती, साडीच बनवलेला आहे, पण कसला सुपर दिसतोय बघ. घातलं की तुला सांगती कसलं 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 चिकन दिसतंय.
माझा ड्रेस आहे ना रात्रीचं खूप चमकतो आणि सकाळचा पण.
चमकून काय करायचं? माझा बघ दिवसा बी चांगला दिसतो आणि रातचा बी चांगला दिसतो, एकाच टायमाला नाही देव उजेड दावत.
माझा पण दाखवतो की.
आता म्हणलीस की माझा चमकतो, मग रातचाच चमकतो, दिवसा नाही चमकत.
रात्रीचा पण चमकतो आणि सकाळचा पण.
माझा कसा इथं शॉर्ट्स आहे, इथं आहे, कसा भारीवाला ड्रेस आहे बघ बरं, कसा सुंदर दिसतो.
माझा दुसरा ड्रेस बघायचा आहे का तुला?
नको नको आम्हाला नको, माझाच लय भारी आहे. गप्प, तुझा नको मला दाखव.
तुझाच आहे का?
आणि तुझा दाखवून काय करायचं, मला बसत बी नाही.
हे.
बस गप, माझा छान आहे मी. बघ पायापत्र आहे, कसं पण घातलं तरी चालतंय.
तुझा मला बसतोय पण.
हे बघ, तुझा झगा ग झगा ग, वाऱ्यावर उडतो तुझा झगा ग, आहे का नाही? हं? काय वाकडं तोंड करती? ज्याचं वाकडं तोंड त्याचंच वाकडं तोंड होतंय काय? मग जे हसेल त्याचं दात दिसतील. मला काय नाही फरक पडत. लोकांमुळे आपले विचार बदलायचे नसतात. आपल्याला जे आवडतं, जे पटतं तेच करायचं असतं. कळलं? कळलं का सांग? कळलं? कळलं का? कळलं?
काय?
त्यामुळे मस्तपैकी आपल्याला जे आवडतं ते आपण घालायचं आणि ऐश करायची, बास, विषय खलास. लोक काय काय जर केलं नावच ठेवतात, ठेवू देत. निवांत ओरडा म्हणायचं, बाय.